नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एकतीस जुलै दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, सकाळचे वाजले साडेआठ आणि आपण आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याची लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची पण आवक जवळपास दीडच लाईन आहे पिकअपची आहे आणि दोन लाईन आहे ट्रॅक्टरची आहे, बाकी उर्वरित अडीच लाईन फक्त या ट्रॅक्टरच्या ग्राउंडवरती वेटिंगला आहे. तर मित्रांनो, ते पण एक शेडमध्येच होऊन जातं. अशी प्रकारची आवक आहे. दररोज लईत लई तीन शेड भरतात, एवढीच आवक येऊ राहिली. चारशे ते पाचशे नागांमध्येच आवक आहे. बाजारभावाची परिस्थिती मित्रांनो दिवसेंदिवस बदलत चालली आहे. तर जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सुपर क्वालिटी गोल्टा, मीडियम क्वालिटी सगळे बाजारभाव बघायला मिळतील. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा माल खराब व्हायला लागला आहे, कारण वातावरण ऑगस्ट महिना आहे, ए ऑगस्ट महिना चालू होणार आहे आणि श्रावण पण महिना चालू आहे. त्याच्यामुळं बारीक बारीक जे पाऊस आहे तो सारखा चालू आहे, वातावरणात गारवा निर्माण झाला आहे, त्याच्यामुळं बऱ्यापैकी कांदा सडायला सुरुवात झाली. परंतु मित्रांनो, बाजारभावाची परिस्थिती गंभीर आहे. बघूया आज किंवा ऑगस्ट महिन्यात काय बाजारभाव राहतील, जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करा. टोमॅटोचे पण व्हिडिओ तुम्हाला संध्याकाळी बघायला मिळाले आपल्या या चॅनलवरती. farmassetला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा लिलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाजारभाव काय निघताय ते तुम्हाला हायेस्ट लोएस्ट सगळे बाजारभाव बघायला मिळणार आहे. पहिल्या नागापासून बाजारभाव जाणून घेऊ. पहिल्या नाग गोल्टीचा आहे मित्रांनो. गोल्टापासून आज आपण सुरुवात करणार आहे. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ तुम्हाला सविस्तर बाजारभाव आपल्या चॅनलवरती farmassetला बघायला मिळणार आहे. तर चला जाणून घेऊ आजचे पहिल्या नागापासून बाजारभाव. गोल्टा क्वालिटी मीडियम साईज गोल्टी क्वालिटी बघू शकता ॲव्हरेजमध्ये नरुळची. किती गेले? सातशे एक्कावन्न रुपये, साडेसातशे रुपये जाईल गोल्टी, साडेसातशे नरुळ. नरुळ ना दादा, तालुका कळवण. हा मोठ्या साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी साईज बघू शकता कांद्याची, जवळपास याचे पंचवीस पन्नास प्लस साईज आहे सगळे. क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये. काय भाव गेले? बारा साठ. कुठला आहे आता कांदा? साखरेचा आहे. ठीक आहे, बाराशे साठ. हा पण मित्रांनो मोठा मीडियम मिक्स आहे याच्यामध्ये. कलर चांगला आहे कांद्याला, थोडा ॲव्हरेज क्वालिटीमध्ये. काय भाव गेले? बारा नव्वद. ठीक आहे, तेराशेला दहा रुपये कमी, बाराशे नव्वद रुपये झाले. तर माळीवाडा मुल्हेर गोल्टा क्वालिटी मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा, मीडियम साईजमध्ये गोल्टा क्वालिटी, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले? नऊशे एकतीस रुपये, नऊशे सत्तर रुपये गोल्टा, नऊशे सत्तर. चिंचखेड सव्वा बाराशे रुपये जाईल हा कांदा. ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज आहे, सव्वा बारा रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. हा पण खाकी कलरमध्ये मित्रांनो ॲव्हरेज कांदा आहे. मालाची साईज कलर बघू शकता, ॲव्हरेज माल, ॲव्हरेज कलर. आंबेवणीचा कांदा आहे. किती गेला हो दादा? बारा बावीस, बाराशे बावीस रुपये, सव्वा बारा जवळपास. बाराशे ऐंशी रुपये, एक हजार दोनशे ऐंशी, तेराशे वीस रुपये कमी. क्वालिटी बघू शकता. कुठले काका? बे क्वालिटी सातशे चाळीस रुपये.
सातशे चाळीस रुपये गेली हो.
कुठले काका?
दोन
दोन गावांचे. ठीक आहे, क्वालिटी सातशे चाळीस गेले.
बारा सव्वीस. कुठला आहे कांदा? पिंपळगावचाच कांदा आहे. बाराशे सव्वीस रुपये, सव्वा बारा. रिजेक्शन आहे मित्रांनो. खाद क्वालिटी बघू शकता खाद्याची, कोकणगावची खाद. किती गेली हो दादा खाद? काय बघेल? सहाशे सव्वीस रुपये, सव्वा सहाशे रुपये रिजेक्शन खाद. कोळा साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? काय भाव गेला?
तेराशे अकरा.
तेराशे अकरा रुपये, एक हजार तीनशे अकरा. क्वालिटी मोठ्या साईज मध्ये जम्बो माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. तेरा अकरा. सुपर क्वालिटी डबल पत्ती मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला डबल पत्तीमध्ये, साईज मीडियम साईज चाळीस पंचेचाळीस प्लस. किती गेला माऊली?
चौदा पंचावन्न.
चौदा पंचावन्न. कुठला आहे आपला कांदा?
डांग चौदा.
डांग सौंदाण्याचा कांदा आहे, चौदाशे पंचावन्न रुपये. क्वालिटी जबरदस्त मित्रांनो मीडियम साईज मध्ये. बियाणं कोणतं आहे दादा? बियाणं कोणतं आहे आपलं?
प्रवीण सेठ.
प्रवीण. किती गेला काका? तेराशे चाळीस रुपये, एक हजार तीनशे चाळीस. डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला, पन्नास पंचावन्न प्लस साईज चांगली. डांग समुदाय. ठीक. मुली किती गेला वा? सोळाशे. कुठला आहे कांदा? डांग सौदाण्याचा कांदा आहे, सोळाशे रुपये. क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये, कलर चांगला आहे कांद्याला. बियाणं कोणते आहे दादा? प्रसाद. ठीक. कलर चांगला आहे मित्रांनो या कांद्याला, क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये कलर चांगला आहे, मीडियम साईज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला? बाराशे सत्तर रुपये, एक हजार दोनशे सत्तर. चिंचखेडचा कांदा आहे मित्रांनो, बारा सत्तर, पावणे तेरा जवळपास. ॲव्हरेज माल आहे, medium quality, average quality. Quality बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज. किती गेला?
बारा त्रेपन्न.
बाराशे त्रेपन्न. ठीक आहे, साडेबाराशे रुपये. हा पण medium quality, medium size, average quality आहे. बाराशे शेहेचाळीस रुपये झाला, एक हजार दोनशे शेहेचाळीस रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो मीडियम साईज मध्ये पिंपळगावचा कांदा. ॲव्हरेज कांदा आहे मित्रांनो आपण, क्वालिटी बघू शकता कांदे, ॲव्हरेज कांदा, मीडियम साईज.
पीएम काटा माहिती का?
व्ही एम हा बाराशे ऐंशी रुपये. मीडियम क्वालिटी, ॲव्हरेज माल आहे, कलर चांगला आहे याला पण. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला काका? तेराशे साठ. कुठला आहे कांदा? दोंडगावनवाडी. तेराशे साठ रुपये, एक हजार तीनशे साठ. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, तेरा साठ. कलर चांगला आहे, ड्राय माल आहे, क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे पूर्णपणे. किती गेला माऊली? तेराशे एक रुपये. जवळकेचा कांदा आहे, तेराशे एक रुपये.
नऊ छप्पन.
काय बघेल? नऊशे छप्पन, नऊ छप्पन रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, गोल्टा साईज आहे, नऊशे छप्पन. कुठले आहे? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटीचा कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला, साईज बघू शकता पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. काय बघायला माऊली आज?
तेरा पंचावन्न.
तेराशे पंचावन्न रुपये. रानवडचा कांदा आहे मित्रांनो. काय परिस्थिती वाटते मार्केटची आज?
वाढेल का नाही? काय वाटतं मार्केट एकंदरीत?
वाटत नाही मार्केट.
माल कस काय टिकतील का माल अजून?
माल टिकून नाही राहिले त्याच्यामुळे.
खराब होऊ राहिले माल. ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. आपले किती गेले?
बारा त्रेपन्न.
बाराशे त्रेपन्न. काय भाव गेला? How many rate? बाराशे नव्वद, तेराशेला दहा रुपये कमी गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. बारा नव्वद. कुठला आहे कांदा? तालुका निफाड. ठीक. दादा किती गेले? बाराशे ऐंशी रुपये. हा किती गेला दादा? किती गेला? किती गेला माऊली?
बारा चाळीस.
बारा चाळीस. गोल्टा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टाची, मीडियम साईज मध्ये. काय भाव गेले काका?
साडेआठ.
साडेआठशे. कुठले?
उर्दूळ.
उर्दूळचे. साडेआठशे रुपये गोल्टा गेला. क्वालिटी बघू शकता गोल्टाची.
काल सव्वा नऊशे गेले, आज साडेआठशेच गेले.
काल सव्वा नऊशे रुपये गेले होते, आज शंभर तर लगेच फटका.
काय करते आता आपल्या हातात काही.
बरोबर आहे, जे आहे ते चालू आहे. ठीक. हा हा किती गेला काका? किती गेला? बाराशे साठ रुपये. कुठला आहे कांदा? गाजरवाडी. आठशे पंधरा रुपये गोल्टा क्वालिटी मित्रांनो, आठशे पंधरा रुपये. कुठले? दैवी. काय हो गेला माऊली?
चौदाशे ऐंशी.
चौदा ऐंशी. डबल पत्तीमध्ये कलर बघू शकता कांद्याचा, डबल पत्तीमध्ये. कुठला आहे कांदा?
मानुरी एवढा.
ठीक आहे. काय वाटते परिस्थिती आजची?
काय परिस्थिती तशी जायला पाहिजे अठरा एकोणीस, पण नाही गेले, काय करताय.
अठरा एकोणावीस नाही, पंधरा सुद्धा नाही गेली पण.
पंधरा नाही गेले ना मग.
ठीक आहे, चौदाशे ऐंशी रुपये जायला कांदा. याच्या आधी आणला होता का मार्केटला काही?
नाही, या महिन्यापूर्वी आणलं अठराशे गेला तेव्हा.
काय भाव गेले? अठराशे रुपये गेला. ठीक. किती गेला?
काय एक हजार पंच्याण्णव गेला.
एक हजार पंच्याण्णव रुपये गेला भाऊचा कांदा. काय वाटतं बाबा?
काय मार्केट वाढायला, पण काय आम्ही येवल्यावरून आलोय, जास्त भाव जातले अपेक्षा नाही.
बरोबर
इथे येऊन तर दोनशे रुपयाने कमी गेले अजून.
हा ना, एक हजार पंच्याण्णव रुपये गेला. माल बघू शकता, मीडियम साईज मध्ये गोल्टा क्वालिटी.
कलर आहे.
हा कलर चांगला आहे कांद्याला. ठीक. किती गेली गोल्टी? आठशे एक. कुठले? उर्दूळ. माऊली किती गेला?
बाराशे बावन्न.
बारा बावन्न. कुठला आहे कांदा?
बहादुरी.
बहादुरी.
बारा बावन्न.
बाराशे बावन्न रुपये गेला मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक हजार दोनशे बावन्न रुपये. कुठले काका? शिरजगावचे. ठीक आहे, बाराशे बावन्न रुपये. बाराशे साठ रुपये हा पण ॲव्हरेज कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, बाराशे साठ रुपये. अकरा चाळीस ॲव्हरेज मध्ये क्वालिटी बघू शकता, हलका माल आहे मित्रांनो, अकराशे चाळीस रुपये. कुठले आहे दादा? ठीक. काय हो गेला हो दादा? नऊशे ऐंशी. कुठला आहे कांदा? पिंपळगावचाच कांदा आहे. नऊशे ऐंशी रुपये गेला, हजारला वीस रुपये कमी मित्रांनो. ॲव्हरेज क्वालिटी, मीडियम साईज. काय हो गेला माऊली आपला? आठशे. क्वालिटी ठीक आहे, आठशे.
खूप नुकसान झालं.
हा किती गेला माऊली?
दिवस मला तीन पाहुण्याचे फोन म्हणे मार्केटला लाईव्ह तुमचं चालू होतं.
मग आता येत्या तुम्ही मार्केट दिसले पाहिजे ना का?
मी नव्हतो तो तुला व्हिडिओ दाखवत थांब.
बरं, काय भाव गेले आज आपण?
बारा चाळीस तुमचं
बाराशे चाळीस रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, बाराशे चाळीस रुपये. कुठला कांदा काका?
वन चुक्या ना निफाड तालुका.
ठीक आहे, आज येते याल तुम्ही. काय वाटतं परिस्थिती मार्केटची?
मार्केट नाही सुधारणार आता, कांदे विकायला पाहिजे.
विकायला पाहिजे थोडे थोडे कमाई ना कांद्यात. ठीक आहे, चालेल. कांद्याची परिस्थिती कसं काय अजून चाळीमध्ये?
कांद्याची परिस्थिती बी एवढ्या गाडीला पाच जाळ्या खराब निघालेल्या खराब निघाली.
म्हणजे एक क्विंटल माल खराब निघाला. ठीक, चालेल.
मी पहिल्यांदा एवढ्या लवकर कांदा विकू राहील.
हा ना, वातावरण खराब आहे त्याच्यामध्ये.
हा
ठीक आहे, धन्यवाद दादा. बाराशे चाळीस आपण गाव कोणता?
बोलायचं काय तुला काय बारा
काय भाव गेले? बाराशे रुपये. कुठले कांदा?
गिरणार
ठीक आहे, ओके. मुंगसराचा कांदा आहे, बाराशे बावन्न रुपये. ओके. काय गेली गोल्टी?
सात सातशे ऐंशी.
सातशे ऐंशी रुपये गोल्टी. कुठली गोल्टी?
देवळी वणी.
देवळीवणीची गोल्टी सातशे ऐंशी रुपये गेली. ओके, धन्यवाद. हा किती गेला हो काका? दादा चौदा चाळीस रुपये, चौदाशे चाळीस रुपये. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कांदा आहे, एक हजार चारशे चाळीस रुपये. कलर चांगला आहे कांद्याला. कुठला आहे कांदा?
नांदुर्डीचा माल.
नांदूर. माऊली किती गेला?
सोळाशे.
सोळाशे रुपये. कुठला आहे कांदा? दस वेलचा कांदा आहे, सोळाशे रुपये गेला. सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे माऊली? घरगुती बियाणे. ठीक, ओके.
दशवेलचा कांदा आहे, दशवेलचा.
पंधराशे पंधरा.
पंधराशे पंधरा रुपये. गाडी किती भरेल असली?
ही चौतीस क्विंटल.
चौतीस. मग ट्रॅक्टरच्या बरोबर आणली. चौतीस क्विंटल गाडी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, पंधराशे पंधरा रुपये.
पंधरा.
ठीक आहे. गाव कोणतं दादा?
मागे तुम्ही
मांगी तुंगी. ओके. भाऊ कुठले तुम्ही?
विरगाव.
गिरगाव.
ठीक आहे, चालेल.
बाराशे बावन्न रुपये.
बाराशे बावन्न. मांगी तुंगी का खेरवाडीचे?
नाही, केरवाडीचे.
गेला दादा बाराशे साठ रुपये.
बाराशे साठ.
ठीक. हं? काय भाव गेले आज?
बारा सत्तर.
बाराशे सत्तर रुपये.
सत्तर.
कुठले कांदे? ठीक आहे, झालं निलाव. ओके.
अकराशे ऐंशी.
अकरा ऐंशी. कुठला आहे कांदा?
ओझर.
ओझरचा कांदा आहे, अकराशे ऐंशी रुपये. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सरासरी कांदा बाजार बारा रुपयापासून तर चौदा रुपये ते साडे चौदा रुपयापर्यंत चालू आहे. सुपर क्वालिटीचे जे माल आहे मित्रांनो, ड्राय माल, कलरमध्ये येते माल, त्याच्यावर चौदा प्लस पंधराशे सोळाशे रुपयेपर्यंत जाऊ राहिले. अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार मित्रांनो. तुमच्याकडे कांदा बाजार हो काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.